ahmednagarचे खासदार Sujay vikhe patil यांनी राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली. यावेळी खासदार Sujay vikhe यांनी अण्णा हजारे यांचे चरण स्पर्श करत आशीर्वाद घेतले आणि त्यांना साखर डाळ किट प्रदान करत सध्या सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या संकल्पनेतून आणि खासदार Sujay vikhe patil यांच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सर्वत्र साखर डाळ शिदा गावोगावी नागरिकांना मोफत दिला जातोय. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यानिमित्त देशभर नागरिकांनी दिवाळीसारखा सण साजरा करावा असं आवाहन पंतप्रधान modi यांनी केले. त्या अनुषंगाने आपण नगर दक्षिणचे खासदार या नात्याने संपूर्ण मतदारसंघात नागरिकांना मोफत साखर डाळ शिदा वाटप उपक्रम हाती घेतल्याची माहिती खासदार vikhe यांनी अण्णा हजारे यांना दिली. अण्णा हजारे यांना संबंधित किट प्रदान करत अण्णा, मी अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त माझ्या मतदारसंघातील नागरिकांना दिवाळीसारखा सोहळा साजरा करता यावा याकरिता साखर डाळ शिदा भेट देत आहे. आपणही माझ्या मतदारसंघात असून माझे मतदार आहात, त्यामुळे मी आपली भेट आणि आशीर्वाद घेण्यास आलोय, असं खासदार Sujay vikhe यांनी सांगितलं. तर अण्णा हजारे यांनी देखील यावेळी खासदार Sujay vikhe यांच्या हस्ते दिलेली साखर भेट हसत स्वीकारली. तसेच किटमध्ये काय काय वस्तू आहेत याची देखील अण्णांनी उत्सुकतेनं पाहणी केली. तर या अनौपचारिक भेटीत अण्णा हजारे यांनी vikhe परिवारातील पद्मश्री विठ्ठलराव vikhe, पद्मभूषण बाळासाहेब vikhe यांच्या आठवणींना उजाळा दिला. vikhe परिवाराला समाजकारणाची मोठी परंपरा असून पद्मश्री आणि पद्मविभूषण vikhe यांनी अनेक विधायक कामे जनतेसाठी केली असल्याचं अण्णांनी यावेळी नमूद केलं. तर खासदार Sujay vikhe यांनी सुरू केलेल्या साखर डाळ शिदा वाटप उपक्रमाचं देखील त्यांनी कौतुक केलं. याप्रसंगी काशीनाथ दाते, लाभेश औटी, उद्योजक सुरेश पठारे, गणेश शेळके, राहुल शिंदे आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.